नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण परीक्षा 2025 जी 4 मार्च ते 20 मार्चच्या दरम्यान TCS company मार्फत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ऑनलाईन स्वरूपात घेण्यात आलेली ही परीक्षा आहे. वेगवेगळ्या पदाकरिता यामध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षकाचं पद आहे, गृहपाल, महिलांकरिता गृहपाल सर्वसाधारण होतं, त्यानंतर लघुटंक लेखक आहे, लिपिक, वरिष्ठ, कनिष्ठ या सर्व पदाकरिता ही परीक्षा नुकतीच बऱ्याच दिवसानंतर पार पडली होती. त्याचा मेरिट लिस्ट पण जाहीर झालेली आहे. त्यानंतर अंतिम निकाल तुमचा येणाऱ्या 15 दिवसामध्ये जाहीर होणार आहे. त्या विद्यार्थ्यांकरिता किंवा ज्यांचं पॉसिबिलिटी आहे वेटिंग लिस्टमध्ये नाव येण्याची शक्यता आहे त्यांच्याकरिता डॉक्युमेंट आतापासून आपल्याला रेडी करून ठेवायचे आहेत. कारण तर कागदपत्र डॉक्युमेंट करिता कागदपत्र व्हेरिफिकेशन असेल तुमचं त्यावेळेस सगळे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत सेल्फ अटेस्टेड सहित न्यावे लागणार आहे. तर कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला व्हेरिफिकेशन करिता, तर आपण या व्हिडिओमध्ये त्या संदर्भात माहिती तुम्हाला देणार आहोत. तर त्या अगोदर बरेच विद्यार्थ्यांना थोडेफार मार्क कमी आलेले आहेत किंवा जे नव्याने तयारी करतायत, 10वी 12वी पास झालेले आहेत त्याच वर्षी, त्यांच्याकरिता वेगळ्या महानगरपालिका यामध्ये आता नुकतीच 620 पदाकरिता वेगळ्या 30 संवर्गामध्ये ANM JNM असेल, स्टाफ नर्स, MPW असेल, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसी ऑफिसर करिता नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. येणाऱ्या ज्या अपकमिंग ऍडव्हर्टाइजमेंट आहेत, वसई विरार असणार आहे, कल्याण डोंबिवली, अमरावती महानगरपालिका, त्यानंतर ठाणे महानगरपालिकेमध्ये पण जागा निघणार आहेत. तर याकरिता आपल्याला बॅच संदर्भात बॅचच्या जे चालू आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपण करून घेणार आहोत. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये 1500 रुपयामध्ये 3 मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तांत्रिक विषयासहित सर्व विषय या ठिकाणी शिकवले जाणार आहेत. तर आपल्याला याकरिता 9545818303 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे, आता अधिकची वेळ न घेता पुढची जी परीक्षा आहे तुमची, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट कोणकोणते आहेत समाज कल्याण परीक्षा 2025 करिता, तर यामध्ये तुम्हाला जे ओरिजिनल आहेत यामध्ये 10वी आणि 12वीचे 2-2 आहेत. ठीक आहे, ज्यावेळेस आपल्याला परीक्षा पास होतो त्यावेळेस मिळतं आणि एक बोर्ड सर्टिफिकेट असतं. ओके, ते दोन्ही 10वीचे 2 सर्टिफिकेट, 12वीचे 2 आणि पदवीचं 1. ओके, पदवीचे पण 2, एक तुमचे मार्कशीट आणि एक तुम्हाला जे 3 वर्ष किंवा 4 वर्षानंतर तुम्हाला जे मिळतं ते. त्यानंतर आहे कास्ट सर्टिफिकेट, कॅटेगरीमध्ये जर असाल तर कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट सोबत जर व्हॅलिडिटी असेल तर या ठिकाणी मी स्टार मार्क करतोय, असेल तरच आवश्यक आहे, नसेल तरी चालेल. ठीक आहे, कंपल्सरी नाहीये व्हॅलिडिटी. त्यानंतर NCL आहे, नॉन क्रिमिलियर, EWS असेल, OBC करिता असेल, ज्या महिला आहेत किंवा मुलं आहेत त्यांना हे कंपल्सरी आहे. तुम्हाला NCL ची एकदा काय करायची आहे, व्हॅलिडिटी चेक करायची आहे, या आर्थिक वर्षामधील आहे का 2025 2026, ज्यांचा 31 मार्च 2025 मध्ये एक्सपायर झालेला असेल तर त्यांना नवीन काढण्याकरिता अजूनही वेळ आहे. त्यामुळेच मी अगोदर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात माहिती देत आहे. हे 4 झालेले आहेत. त्यानंतर पुढचे महत्वाचे डॉक्युमेंट 4 बघूया आपण. या ठिकाणी दिलेले आहेत आपल्याला आधार कार्ड, आधार कार्ड नसेल वोटिंग कार्ड चालेल किंवा लायसन चालेल किंवा कोणतंही तुम्हाला तुमच्याकडे जे ऑथेंटिक आहे त्यापैकी कोणतंही एक आयडेंटिटी प्रूफ करिता लागणार आहे. त्यासोबत एक महत्वाचं राहिलेलं आहे या ठिकाणी पासपोर्ट. किती पासपोर्ट ठेवायचे आहेत? 4 पासपोर्ट तुमच्याकडे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला असणार आहेत, जे की तुम्ही साम्य आहे, तुम्ही फॉर्म भरताना अपलोड केलेला आहे पासपोर्ट, ते असेल तर ठीक. त्यानंतर आहे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. ज्या ज्या ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना किती अपत्य आहेत, तुम्ही कोणती परीक्षा दिलेली आहे, 1 आहे 2 आहे, त्यांचं तुमच्या बालकांचं काय करायचं आहे त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे डेट ऑफ बर्थ, जन्म दिनांक, ओके, आणि त्या ठिकाणी 1 किंवा 2 जी संख्या आहे ती मेन्शन करायची. त्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट, ज्या ज्या महिलांचं किंवा महिलांचं लग्न झालेलं आहे, लग्नानंतर तुमच्या काय झालेलं आहे, नावामध्ये बदल झालेला आहे, आपल्या वडिलांच्या नावाऐवजी आपण काय केलेलं आहे, आपल्या कोणाचं मिस्टरांचं नाव ऍड केलेलं आहे तुमच्या सर्टिफिकेटमध्ये. तर नावामध्ये चेंज झाले तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट तुमच्याकडे जर असेल, असायलाच पाहिजे, कारण त्याशिवाय तुम्हाला एंट्री देणार नाहीत. हे पण नसेल तर काढून घ्यायचं आहे. त्यासोबत जन्म दाखला, कुठलाही तुमचा ग्राम कुठे जन्म झाला होता त्या ठिकाणचं डेट ऑफ सर्टिफिकेट बोलतोय आपण. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान, याकरिता कोणतं टायपिंग मराठी चालेल 30, किंवा 10वी मध्ये जर तुमचा मराठी विषय असेल तर 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा टायपिंग मराठी 30, दोन्हीपैकी कोणतंही असेल तर चालेल. त्यानंतर पासपोर्ट तुम्हाला सांगितलेले आहे, 4 पासपोर्ट तुमच्याकडे जवळ असणे गरजेचं आहे. फाईल तयार करून ठेवायचे, एक ओरिजिनल आणि 2 झेरॉक्सचे बंच, ठीक आहे, सेल्फ अटेस्टेड करून ठेवायचे आहेत. आणि तुमचं जे स्वयं घोषणापत्र तुम्ही फॉर्म भरताना फिलअप केलेलं होतं त्याची प्रिंट असेल किंवा हॉल तिकीटची प्रिंट असेल, तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे, फिलअप केलेला आहे, ते सेव्ह केलं असेल किंवा प्रिंट काढलेलं असेल, ते पण तुम्हाला या ठिकाणी जवळ बाळगणे गरजेचं आहे. तर ही पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे, कोणकोणते डॉक्युमेंट इम्पॉर्टंट आहेत तुम्हाला स्वतःजवळ ठेवायचे आहेत. परीक्षेच्या वेळेमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस कोणतेही गहाळ होणार नाही, हरवणार नाही, त्याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्यासोबत आपल्या OO अकॅडमीमध्ये MPW ची बॅच असेल किंवा विविध सरळ सेवा भरती करिता यामध्ये अन्न औषध प्रशासन FDA batch असेल, स्वच्छता निरीक्षक आहे, रेल्वे भरती असणार आहे, वनरक्षक वनसेवक असेल, प्रयोगशाळा बॅच आहे, TET TET या फॉरेन्सिक DFS ज्या टेक्निकल बॅचेस आहेत त्या आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये घेत असतो. तर आपल्याला यापैकी कोणतीही बॅच जॉईन करण्याकरिता 9545818303 हा नंबर आहे अकॅडमीचा, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, तसेच आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत, तसेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपण जर नवीन सदस्य असाल तर तुम्हाला नक्कीच सबस्क्राईब केल्यानंतर जी अपडेट इन्फॉर्मेशन आहे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.